हां.
आणि आता दादांनी सांगितलं की कुठं एक रुपया न घेताना तुम्ही त्यांच्या दावणीला ही जोडी उतरवली. कुठेतरी आज भरपूर जणांचे तुम्हाला कॉल असतील, आम्ही पैसे देतो किंवा आम्ही काय करतो, आमच्या दावणीला उतरवा, आमच्या नियोजनामध्ये उतरवा, तर तुम्ही दादांवर विश्वास ठेवून कुठेतरी त्यांच्या दावणीला उतरवल्यात. कसं काय असं नियोजन खासदार केसरीला?
दादाचं बऱ्याच दिवसानं आमचा मित्रपणा झालता. दादाची इच्छा होती बा आमच्या इथं गाडी उतरा. सव्वीस जानेवारीला पण प्रयत्न झाला, म्हणलं नाही बा या मैदानाला नेऊ, पुढे शंभर टक्के करू. बऱ्याच दुसऱ्याच जणांचे फोन येल होते, दादाशी शब्द दिल होता बा मुंबईला जेव्हा पण गाडी आली तेव्हा तुमच्याच नावानं पळेल शंभर टक्के.
एकविरा माते की हा.
जय. दादा नमस्कार.
नमस्कार,
एक चांगली अशी जोडी उतरवली आपल्या दावणीला. आपली ओळख द्या आणि ह्या कुठल्या नावाने जोडी पळणार आहे हे पण माहिती द्या मला.
माझं नाव भूमित अशोक पाटील, मी वाडेघरचा. आपली बैलं उत उतरल्यात सूर्याशेठ फार्म मोने कोलीवाड्यामध्ये. आमची गाडी पलाते नायरा प्रतीक अशोक पाटील वाडेघर, साई एकविरा ग्रुप मोने कोळीवाडा आणि हेमाश मनीष पाटील अटाली कोळीवाडा या नावाने गाडी पलाते आपली.
बरोबर आहे. मला वाटतं ज्या बैलांनी एक महाराष्ट्रामध्ये चर्चा केली, एक मैदान झाला सर्वात मोठ्या रकमेचा वडगावला, आणि मला वाटतं तिथे एक नंबरचं मानकरी झाले सम्राट आणि राजा, छत्रपती संभाजीनगर इथली जोडी आहे आणि आपल्या दावणीला आलेलं आहे. मला वाटतं कुठेतरी एक अभिमानाची गोष्ट असेल, कारण अखंड मुंबईचे गाडा मालक कुठेतरी या जोडीला उतरवण्यासाठी प्रयत्न चालू होते आणि आपल्या दावणीला आले. काय बोलायला आपण?
मुंबईवरनं भरपूर फोन केले त्यांना की ही गाडी आमच्याकडे उतरा, ते करतो. पण मी भाऊंना फोन केला, आमची मैदानात भेट झाली वडगावला, त्यानंतर नाशिकला झाली. तर मी भाऊंना बोललो, भाऊ अशी अशी आमची सर्व ग्रुपची इच्छा आहे, म्हणजे आमचं स्वप्न आहे सर्वांचं की ही गाडी आमच्या इकडं आपल्या नावाने पळावी मुंबईला. तर मी भाऊंना एक फोन केला, तर भाऊ बोलले तुमच्याकडेच येणार, बाकी कुठे जाणार नाही. ना एक रुपये घेतला काय नाही, एक फोनवरती गाडी आपल्याकडे आपल्या नावावर पळायला आलेली आहे.
बरोबर आहे. आता खासदार केसरीचं जे मैदान येतोय तुमचं, मला वाटतं तुमच्या गावाच्या बाजूचंच आहे, तिथं नियोजन याच गाडीचं असेल का काही वेगळ्या पायऱ्यामध्ये पडणार आहे?
हीच गाडी घरची गाडी भाऊंची आपल्या नावावरती पळणार मुंबईमध्ये.
याच नावाने पलते जशी ती.
आणि भाऊंची त्यांच्या पण ग्रुपचं नाव असेल, आपला पण असेल, एकाचं नाव टाकून नाही होत.
बरोबर आहे. काय बोलाल, कारण एक खूप मोठं स्वप्न या जोडीने दाखवलं अखंड महाराष्ट्राला. कुठेतरी बघा एक चर्चा असते की एक बैल दावणीला घडावा, पण त्यांच्या दाव दावणीला एक जोडीच घडले आणि त्या जोडीने अखंड महाराष्ट्र हलवून ठेवला, एक सर्वांच्या मनामध्ये जागा केली.
ॲक्च्युली राजा सम्राट या जोडीचे जेवढे कौतुक करावे तेवढे कमीच आहेत, कारण की प्रत्येकाच्या नशिबात नसते ती, फक्त ज्याच्या नशिबात आहे त्यालाच भेटणार.
बरोबर आहे. आज सर्वांची तुमची मेहनत बघतो मी. आता रात्रीचे मला वाटतं एक ते दीड वाजल्यात, आताच बैला आलेले आहेत. सर्वजण तुम्ही आवर्जून उपस्थित राहिल्यात, काय बोलाल याविषयी?
ग्रुपचे मानावे तेवढे आभार कमीच आहेत. आजच नाही, ग्रुपची पोरं सर्व रोज रात्री चार वाजेपर्यंत, आपली दुसरी पण बैल आहेत पण चार पाच वाजेपर्यंत सर्वच असतात. आज सर्वांना सांगितले का अशी अशी बैल आपल्याकडे येणार आहेत, तर सर्व खुश आहेत. सर्वांचा स्वप्न होता तो पूर्ण झाला.
बरोबर आहे. आणि या जोडीबद्दल काय बोलाल, काय कौतुक कराल तिथं?
जोडीचे आता मानावे तेवढे कौतुक कमीच आहे, कारण की नाशिकला आम्ही गेलो होतो तिथे पण एक नंबर केला, वडगावला गेलो तिथे एक नंबर केला. म्हणजे गाडी ज्या मैदानात जाते त्या मैदानातून बिनगुलालाची कधी आलीच नाही.
आणि इथं आपल्या मुंबईला काय अपेक्षा असतील? कारण मला वाटतं मुंबईला पहिल्यांदाच पळणार आहे ही जोडी.
मुंबईला पहिल्यांदाच पळणार आहे. आमची फक्त एवढीच इच्छा आहे का गाडी व्यवस्थित पळावी, बस, दुसरा काय नाही. आणि ते राजाने सम्राट करून दाखवणार.
बरोबर आहे. अ, दादांच्या इकडे पण बोलूया. दादा दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल आज म्हणजे भाऊ नाही आले तुमचं, पण तुम्ही आले, तुमचं पण नाव सांगा ना.
शा जाकीर पठाण. शाकीर तिकडं पण जायला आपल्या याला मग इंदापूरला मैदान होता, तिथं चिमण्या घेऊन जायला आपला चिमण्यानं पण तिथं दोन नंबर केला.
म्हणजे आज तुमचे एक बाजूला मैदान झालं आणि तिथे तुमच्या चिमण्याचा पण दोन नंबर झाला बारामतीला.
हा, बारामतीला. हा,
दावणीला अशी किती बैल आहेत तुमच्या?
तिन्ही बैल एक नंबरातले बैल आहे, चिमण्या, सम्राट, राजा.
राजा.
हा.
आणि आता दादांनी सांगितलं की कुठं एक रुपया न घेताना तुम्ही त्यांच्या दावणीला ही जोडी उतरवली. कुठेतरी आज भरपूर जणांचे तुम्हाला कॉल असतील, आम्ही पैसे देतो किंवा आम्ही काय करतो, आमच्या दावणीला उतरवा, आमच्या नियोजनामध्ये उतरवा. तर तुम्ही दादांवर विश्वास ठेवून कुठेतरी त्यांच्या दावणीला उतरवल्यात. कसं काय असं नियोजन खासदार केसरीला?
दादाचं बऱ्याच दिवसानं आमचा मित्रपणा झालता. दादाची इच्छा होती बा आमच्या इथं गाडी उतरा. सव्वीस जानेवारीला पण प्रयत्न झाला, म्हणलं नाही बा या मैदानाला नेऊ, पुढे शंभर टक्के करू. बऱ्याच दुसऱ्या जणांचे फोन येल होते, दादाशी शब्द दिल होता बा मुंबईला जेव्हा पण गाडी आली तेव्हा तुमच्याच नावानं पळेल शंभर टक्के.
ही जोडी आहे ना सम्राट आणि राजा, याच्या आधी पण खूप सारे नंबर झाले, पण ते म्हणतात ना एक स्टार असते चमकायला काहीतरी एक नशीब लागतात आणि ते चमकले त्या वडगावच्या हवेली या मैदानामध्ये पाच लाखाचा मोठा मान मिळवला ते.
हा हा, वडगाव हवेलीच्या मैदानात एक नंबर केलता तिथं बैलानं, सम्राट आणि राजानं.
तुम्ही त्या मैदानाला आलेले की एक आशा काय होती तुम्हाला, काय अपेक्षा होती की त्या मैदानामध्ये फायनल राहील का काय?
आम्हाला अपेक्षा इतकीच होती बा मोठ्या बैला, मोठा मैदान आहे, मोठ्या बैलात आपली काहीतरी चर्चा शंभर टक्के होईल, आपले बैल चांगले पळते समजा असं याच्या चर्चेत नव्हते बा. आपले बैल आम्हाला खात्री होती आमचे बैल काही ना काही इथे करून शंभर टक्के करून दाखवणार. आणि ते आम्ही ते विचार केलता बी नाही बा एक नंबराचा, एक नंबर करून दाखवला होता. म्हणलं गुलालात बी राहिली गाडी, बस झालं इथं.
बरोबर आहे. इथं खासदार केसरीला काय नियोजन असेल आपलं?
आता बघू इथं काय काय होतं पुढं तर.
आता दादांनी सांगितलं की हीच गाडी पळणार आहे, तुम्ही काय सांगा, हीच गाडी पळणार आहे.
हा, राजा आणि सम्राटच पळणार. हा
आता नक्कीच मुंबईला आलं म्हणजे तुम्हाला भरपूर जणांची इथं गाडा मालकाची भेट सुद्धा होणार आहे मैदानामध्ये, तर भरपूर जणांच्या मागण्या सुद्धा असतील, काय बोलाल तुम्ही?
हा ना, मागण्याचं भरपूर आहे, पण मग अजून द्यायचा असं काही विशेष नाही. अजून बी घरच्याचं असं कोणचंच नाही बा, मन अजून द्यायचं बा, गाडी चांगली पळते असं त्याच्यातलं काही विशेष नाही अजून द्यायचं बा.
पण
चर्चा झालीच नाही अजून, याचं असं नियोजनच नाही झालं अजून घरच्याचं काही.
मुंबईला पहिल्यांदा आलेलं आहे मला वाटतं. याच्या आधी म्हणजे तुमच्या दावणीची कुठली कुठली बैला मुंबईला पळालेली आहेत, काय आठवणी सांगाल?
पहिलं आपला मुंबईला जास्त नाही येले, फक्त बाजीच आणला होता आता सव्वीस जानेवारीला. बाकी मुंबईला बिनजोडला जास्त नाही आलो आम्ही.
नाही आलं.
नाही.
जो मैदान होतं या मैदानाविषयी काय बोलाल?
हा मैदान आता दादाच्या हिशोबाने.
नक्की चर्चा तर खूप चाललेली आहे अखंड महाराष्ट्रभर, तुम्ही पण ऐकून असाल.
हा हा हा
कुठेतरी मागच्या वर्षी पण एक मैदान घेतला होता साईराज पाटील यांनी आणि तो पण यशस्वी पार करून दाखवला आणि या वर्षी पण एक चांगला असा मैदान घेतलं ते काय.
हा हा. गेल्या वर्षी पण चांगलं नियोजन ते झालं होतं मैदानाचं. ह्या वर्षी ह्या वर्षी पण असंच व्हायला पाहिजे, तेवढीच माझी विनंती.
बरोबर आहे. महाराष्ट्रभर चर्चा तुमची अशी होते की नक्कीच तुम्ही नियोजन स्वतः करतात आणि गाडीवर ड्रायव्हर बोलून तुम्ही स्वतः तुमचा भाऊ बसतात.
हा शाकीर स्वतः.
बरोबर आहे. काय सांगाल म्हणजे तुमच्या भावाविषयी काय सांगाल? आज अखंड महाराष्ट्रभर त्यांची चर्चा आहे
त्याचं शाकीरचं सांगितलं तेवढं कमी आहे.
आणि सुट्टी बिट्टी कशी काय असणार आहे काय सांगाल?
सुट्टीला पण सुट्टी मेकर आपल्या अर्जुन भाऊ आहे ना, इकडे आहे ना.
आलेत ना,
अर्जुन राजाची सुट्टी करणारे, रफिक येणारे, सम्राटची ते सुट्टी करणारे.
बरोबर आहे. कारण महाराष्ट्राच्या जनतेला कुठेतरी असं वाटतं की ही बैला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचावा आणि महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर भरपूर साऱ्या मैदानामध्ये तुम्ही दाखवली त्यांना.
हा.
पहिल्यांदा मुंबईमध्ये आलेत, नक्की तुमचं खूप चांगलं स्वागत सुद्धा होणार आहे. मुंबईमध्ये जर बिंजोरला पळायची जर कधी समजा वेळ आली तर दादाच्या नावानेच गाडी पळायला काय सांगाल?
पळण पळण शंभर टक्के पळण.
बरोबर आहे.
हा.
दादा आता सांगितलं या भाऊंनी की कुठेतरी भरपूर जणांची मागणी होते पण आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून इथं उतरवल्यात बैला, काय बोलाल, कसं काय नियोजन?
हबीब शेटचे आणि माझे भरपूर महिन्यापासून आमचे एकमेकाशी कॉन्टॅक्ट होते. मी फोन करायचो, असं असं आहे आपल्याकडे मैदान होते. तर पहिला शब्द होता सव्वीस जानेवारीचा, पण सव्वीस जानेवारीला गाडी काही कारणास्तव आली नाही, कारण की गाडी वरती जाणार होती. आता पाच लाखाचं मैदान झालं तिकडे, म्हणून ती गाडी आली नाही, नाही तर सव्वीस जानेवारीलाच येणार होते आपल्याकडे. मग मी बॅनर पाठवला, भाऊ आपल्याकडे तीन फेऱ्याचा मैदान आहे, बोला आपल्या म्हणजेच आपल्याच सारखा मैदान आहे, तर काय करता तुम्ही? तर बोलले आम्ही शंभर टक्के तुमच्याकडे जे मुंबईला सम्राट आणि राजा ही गाडी तुमच्याकडेच येणार पहिली. त्यांनी शब्द दिलेला, तो शब्द त्यांनी पूर्ण केला.
बरोबर आहे. आणि तुमच्या दावणीला असलेली काही बैलांची नावं सांगा ना
आपल्या दावणीला सूर्य आहे, सरपंच आहे, रामा आहे, सुंदर आहे, स्वामी आहे.
आणि त्यांचं पण काही नियोजन असणार आहेत का खासदार केसरीला?
हा आपली पण घरची गाडी पळणार आहे, रामा आणि सरपंच पळणार आहे आणि सुंदरमध्ये कराडचा एक बैल येणार आहे उद्या.
बरोबर आहे. मैदानाकडे नक्की तुमची एक फेरफाटा झाला असेल, बघितलं असेल, काय बोलाल तुम्ही मैदानाविषयी?
मैदानाची मी रोज जायचो, भाऊंना व्हिडिओ टाकायचो, रोजचे अपडेट द्यायचो, फाटे असे एवढा पल्ला आहे, प्रत्येक गोष्ट भाऊंना मी रोज व्हॉट्सअप करायचो जाऊन.
बरोबर. मत काय असेल तुमचं प्रेक्षकांसाठी काय असेल, कारण राजा आणि सम्राट पळणार आहेत ते?
माझी फक्त एवढीच इच्छा आहे मुंबईच्या लोकांना का राजा सम्राट हे आपल्या मुंबईकडे आपल्याच एक गाडा मालकाकडे आलेले आहे, तर सर्वांनी खूप प्रेम द्यावा, बस तेवढीच इच्छा आहे.
बरोबर बरोबर. धन्यवाद दादा.
Thank you.